नमस्ते, मी कारंडे सर. आपला जो पाठीमागचा जो व्हिडिओ आपण तयार केला होता आणि त्याच व्हिडिओला घेऊन आज आपण असं ठरवलं होतं पाठीमागच्या वेळेस की विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या व्यंजन आणि मी स्वरांचं स्पेलिंग तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आणि आपण त्यावेळेस असं ठरवलं होतं की वेगवेगळी नावं आहेत त्यांचं स्पेलिंग कसं तयार करायचं. खरं तर मी तुमचा आभार मानतो, कारण एक दोन तीन दिवसामध्ये जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त व्ह्यूज दिल्या तुम्ही. पण मी तुम्हाला एक सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर नवीन नवीन व्हिडिओ आमचे पाहायचे असतील तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. अतिशय उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. तरी पाहूया आपण कशा पद्धतीने आपल्याला नावं तयार करायची. त्याच्या अगोदर थोडंसं बेसिक माहिती पाहूया. आता बेसिक माहिती काय आहे बघा. बेसिक माहिती क साठी के, च साठी सी एच, ट साठी टी, त साठी टी, प साठी पी, एस साठी वाय, हे आपलं त्या दिवशी झालेलं आहे. आता हा व्हिडिओ तुम्ही एकदा पहिला पाहून घ्या. फक्त आता मी चिन्ह दाखवतो, फक्त कोणती कशी ते पहा. आता चिन्ह म्हणजे काय बघा, अ अ ला म्हणजे कोणतं चिन्ह नसतं, म्हणजे तो जे मूळ अक्षर आहे त्या मूळ अक्षरामध्ये ऑलरेडी अ हा लपलेला असतो. उदाहरणार्थ इकडे पहा, हा क म ल याच्यामध्ये अ लपलेला असतो. ठीक आहे, कमल नाव घेतलं. ठीक आहे, आता पण पुढं काय दिले बघा, काना म्हणजे कान्याचा अर्थ आ असतो आणि त्याचं चिन्ह बघा हे असतं. म्हणजे या काना या शब्दामध्ये हे जे पुढं तुम्हाला आडवी रेष दिसते ना, याला काना म्हणतात, याला काना म्हणतात. ठीक आहे, आता पहिली वेलांटी बघा, इथं हला मी पहिली वेलांटी दिली म्हणजे डाव्या बाजूने रेष आहे आणि पुढच्या अक्षरावर गेली, डाव्या बाजूने रेष, त्याचा अर्थ ई होतो. पहिली वेलांटी म्हणजे व्ही होतो आणि ई साठी आय वापरतात. कान्यासाठी ये काहीच नसेल तरी ये बघा, कान्यासाठी पण ये वापरायचं, काहीच नसेल तरी सुद्धा ये वापरायचा. पहिली व्हॅलेंटी असेल तर मात्र ई आय वापरायचा, पहिली व्हॅलेंटी. पण दुसरी व्हॅलेंटी आहे तर दुसरी व्हॅलेंटी बघा, हे रला मी दुसरी व्हॅलेंटी म्हणजे उजव्या बाजूने जे उजव्या बाजूने रेष असते ना, अक्षर डाव्या बाजूने असतं, उजव्या बाजूने रेष असते आणि अक्षर डाव्या बाजूने असतं, तेव्हा ती दुसरी व्हॅलेंटी असते. उदाहरणार्थ मी चिन्ह दिले बघा, उजव्या बाजूने रेष दाखवली आणि ही डाव्या बाजूच्या अक्षरावरती आली, याच्यासाठी डबल ई हे चिन्ह वापरतो. ठीक आहे, डबल ई इंग्लिशमधलं लेटर वापरतो. ठीक आहे, आता पहिला उकार, पहिला उकार म्हणजे कसा डावीकडे असतो. पहिला उकार, पहिला उकार हा नेहमी डावीकडे असतो बघा, पहिला उकार हा नेहमी डावीकडे असतो. आता पहिला उकार डावीकडं म्हणजे बघा, उदाहरणार्थ मी तुम्हाला पहिला उकार याच्यामध्ये नाही, हा दुसरा आहे उजव्या बाजूला, हा सुमनमध्ये पहिला उकार आहे बघा, सु हा बाबा डाव्या बाजूला, आणि हा दुसरा उकार आहे. मग आता पहिल्या उकारासाठी काय वापरतो, तो यू वापरतो, आणि दुसरा उकार जो असेल त्याला उ पण म्हणतात बरं काय. बाय हा सात पहिला म्हणजे जो ऱ्हस्व उ आहे तो आहे पहिला उकार आणि दीर्घ जो आहे दीर्घ उ तो आहे दुसरा उकार. दीर्घ म्हणजे बघा त्याच्यामध्ये असं पोटामधून असा उजवीकडे असतो तो. बरं, ये ये म्हणजे पहा एक मात्रा असतो. एक मात्रा म्हणजेच बघा हे चिन्ह आहे त्याचं. मग आता एक मात्रावाला कुठे आहे रे आपल्याकडे? बघा एक मात्रा, हा हे योगेश मधलं बघा, हा वरती एक मात्रा आहे. ठीक आहे, योग्य गे गे ए ए ए गे ए हो योगेशमध्ये आहे. पुन्हा दोन मात्रे, आता दोन मात्रेवाला आपल्याकडे आहे का कोण? वैभवीचं घेतलंय बघा, वै वै दोन मात्रे घेतले. ठीक आहे, वैभवीचं दोन मात्रे, असं दोन मात्रेवरती असतात. ठीक आहे, आता काना एक मात्रा, काना एक, योगेश या शब्दामध्ये बघा काना आणि एक मात्रा आहे, याला पुढे एक काना आणि एक मात्रा, मग त्यासाठी ओ वापरतो. इथं तुम्ही पाहून घ्या बघा, एक मात्रा असेल तर ई वापरा, दुसरा उकार असेल तर डबल ओ, एक मात्रा ई, जर दोन मात्रे असतील तर ए I, A I, बघा ए आय दोन मात्रे असेल तर ए आय, आणि काना एक मात्रा असेल तर ओ, आणि काना आणि दोन मात्रे असेल तर ओ यू किंवा ए यू. इथं खालचं दिसत नसेल तर मी वरती लिहितो ए यू, ए यू किंवा ओ यू, आणि वर अनुस्वार असेल तर ए एन किंवा ए एम, आणि विसर्ग असेल तर ए एच. इथपर्यंत तुम्ही सर्वजण आलाय. चला आपण नावांचं स्पेलिंग तयार करू लगेच लगेच. बरं, आता मला सांगा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं क, क साठी काय वापरतात रे? के. मग क साठी के आणि ठेवलेलं नाव आहे म्हणून के कॅपिटल, के कॅपिटल, ठीक आहे, के कॅपिटल. बरं, पण नुसतं के नाही ना, क्रू रचा उच्चार आहे, रचा उच्चार याच्यामध्ये रचा उच्चार, रचा उच्चार असल्यामुळं आर. आणि बघा, आणि याला याला उकार आहे, क्रू उचा उच्चार उकार यू. आता श श श श श षटकोनाचा आहे म्हणून बघा श श षटकोनाचा एस एच, आणि त्याला जोड तो एन ला जोड, न ला जोडलाय म्हणून एन. आणि काना असल्यामुळे बघा कान्यासाठी काय वापरायचं रे? काना असेल तर बघा, काना असेल तर ए वापरायचा म्हणून कृष्णा. ठीक आहे, तर संजय, संजय संजय ठेवलेलं नाव आहे, स साठी एस वापरतो. कुठे गेला स? स साठी एस, स साठी एस वापरला. बर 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 बर. आणि काय ठरलंय त्याच्यावर अनुस्वार आला, बघा अनुस्वार आला. आता अनुस्वार आला तर ए एन किंवा ए एम. आता सन्न सन्न न न नचा उच्चार होतोय, नचा उच्चार होतोय सन्न म्हणून ए एन न सन्न. आता पुढं आहे ज, ज कुठे बघा, ज, ज साठी जे असतो, ज ज च च ज ज च च ज ज, हो का, ज ज साठी जे, ज साठी जे, मग हा ज आहे ना त्याच्यासाठी जे, काना नाही मात्रा नाही म्हणून ये. बघा ये ये गाईसाठी काय रे, ये गे वाय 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 य य य य र ल व वाय, मग वाय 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 संजय. आता शौर्य, शेष श्याम रोगाचा आहे हा, तर श्याम रोगाच्या शेषासाठी बघा शे शेष श्याम रोगाचा दिसतोय का रे कुठे तुम्हाला? शेष श्याम रोगाचा, शेष श्याम रोगाचा बघा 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 योगा इथे त्याच्यासाठी एस एच, पण ठेवलेलं नाव म्हणून पहिलं अक्षर कॅपिटल एस एच. बरं, काना आणि दोन मात्रे आहेत, काना आणि दोन मात्रे आहेत म्हणून ओ यू. आणि बघा आता रचा या अगोदर, हे वरती रपार आहे, रचा अगोदर उच्चार होतोय का याचा?
कशाचा अगोदर उच्चार होतोय? कशाचा अगोदर उच्चार होतोय? शौर्य, शौर्य म्हणून अगोदर रचा उच्चार, याच्यात र फारे र आणि मग ये य गायचा ये. पण बघा आता हे दोघ जण एकत्र आल्यामुळे त्याच्यावरती जोर येतोय, जोर जोर येतोय म्हणजे कसं शौर्य अ चा उच्चार होतोय. म्हणजे इथं बघा जर शेवटच्यावरती रफार आला तर त्याला ये पण द्यावा लागेल, कारण ते दोन जोड अक्षर आल्यामुळे त्याच्यावरती जोर द्यावा लागतोय. ठीक आहे. आता अथर्व, अथर्वचा बघा अ साठी ए कुठे सर? अ साठी ए, हे काय अ साठी ए, अ पण ठेवलेलं नाव म्हणून ए कॅपिटल ए. आता थ, थ बघा, थ थची लाईन त थ, थ साठी काय वापरतो रे? टी एच, टी एच, काना नाही मात्रा नाही म्हणून हे की अथ. आता रचा उच्चार अगोदर अथर्व, अथर्व म्हणून र आणि व साठी व्ही किंवा डब्ल्यू, मी व्ही वापरतो आणि हे दोघ जण एकत्र आहेत म्हणून त्याच्यावर जोर येतो आणि म्हणून त्याला अथर्वा, अथर्वा. पंकज बघूया तर पंकज, पा प साठी पी, प साठी काय पण ठेवलेलं नाव आहे म्हणून पी कॅपिटल पी, पी आणि अनुस्वार आहे ए एन किंवा ए एम. आता पण न, नचा उच्चार होतोय, पण नचा उच्चार होतोय म्हणून ए एन, ए एन. जर हे बघा दुसरं नाव घेतो मी इथं बघा आता संभाजी, संभाजी. आता याच्यात कसं होतं सम म म म. आता मी हे असं का होतं ते सांगतो बघा. हे क आहे बरं का, क आहे, क क क क कुठे आहे रे? हा इथं आहे. किंवा बघा याच्यात एनचा उच्चार होतोय म्हणून एन. ठीक आहे, हे अनुनासिक आहेत अनुस्वार. त्याचबरोबर आता हे भ आहे, भ, भ कुठे आहे बघा, भ भ भ भ भ भ भ भ प प भ भ भ, पण भच्या पुढे काय म आहे, म्हणजे अनुस्वाराच्या नंतर येणारे जे अक्षर असतात त्याच्यावरून म एम वापरायचं का एन. बघा आता इथं काय आलाय भ, मग भची लाईन कोणती आहे ही, मग भ मध्ये शेवटी कोण आहे म आहे, म्हणजे एमचा उच्चार होणार अनुस्वाराच्या अगोदर. बघा बघा अनुस्वारानंतरचं जे अक्षर असतं त्याच्यावरून ठरत असतं, अनुस्वाराच्या नंतरचं जे अक्षर असतं ना त्याच्यावरून ठरत असतं मित्रांनो. येतं लक्षात सगळ्यांच्या? पहा लक्षात. म्हणजे संभाजीचं स्पेलिंग तयार करू. स साठी एस, काना नाही मात्रा नाही म्हणून बघा अनुस्वारासाठी काय वापरतो, अनुस्वारासाठी ए एम, ए एम म्हणून म्हणजे ए एन किंवा ए एम, पण इथं भ आलाय. आता भ आला की इथं लगेच लाईनकडे पाहायचं, भ भ भ, अनुस्वारानंतर भ आला की कशा येणार म, मग सम. नंतर आता भ भ भ भजनासाठी काय वापरतो तुम्ही पाहिले आत्ताच, भ भ भ भ भ B H B H B H B H, काना आहे म्हणून ए आणि ज जे ज जे ज जे ज जे. आणि हे बघा दुसरी वेलांटी असली तरी गृहीत धरायची असती पहिली वेलांटी, एवढं फक्त डोक्यात ठेवा. दुसरी वेलांटी जरी असली तरी पहिली वेलांटी गृहीत धरूनच लिहायचं. आणि म्हणून संभाजी, ठीक आहे, असं झालं. ठीक आहे, आता मी यानंतर बघा पंक, आपण पंकजकडे जाऊ. पंक नचा उच्चार होतोय आणि के के आता के क साठी के, काना नाही मात्रा नाही म्हणून, पण शेवटचा काय ज जे ज जे. आता शेवटचं इकडे बघा, हा एकच आहे, काना नाही मात्रा नाही वेलांटी नाही, शेवटच्याला मग एक द्यायचा नाही, तो पटकन उच्चारतो आपण. काल ठरले आपल्या ते मागच्या व्हिडिओमध्ये. पहा आता हा श्री श्री श्र, मग याच्यात कसं उच्चार बघ, श र श श श श आणि र, म्हणजे कसं बघा, हा श आणि हा र एकत्र येऊन श्र तयार झालाय, श्र. म्हणून यस एच याच्यासाठी आणि र साठी आर, श्र श्र. त्याला जरी दुसरी व्हॅलेंटी असली तरी पहिलीच गृहीत धरायची. काय म्हणतो नीट लक्ष द्या, जरी पहिली व्हॅ दुसरी व्हॅलेंटी असली तरी पहिली गृहीत धरून, तर बघा दुसऱ्या व्हॅलेंटीला काय आहे, दुसऱ्या व्हॅलेंटीसाठी डबल ई, पण पहिल्या व्हॅलेंटीला काय असतो आय. जरी दुसरी व्हॅलेंटी असली ना तरी पहिली व्हॅलेंटी गृहीत धरूनच त्याला काय द्यायचा, पहिल्या व्हॅलेंटीचा आय. दुसरी व्हॅलेंटी असली तरी पहिल्या व्हॅलेंटीचा आय द्यायचा, बरं का. मग सगळीकडेच सगळीकडेच व्हॅलेंटीच्या बाबतीत सगळीकडे तसंच म्हणणं आहे. मी आता इथेही दाखवतो तुम्हाला, इथं दोन्हीकडे दिली पहिली व्हॅलेंटी दुसरी व्हॅलेंटी, पण मी तिथं काय करणार, डबल ई नाही वापरणार, डबल ई नाही वापरणार, आईच वापरणार. तुमच्या लक्षात येत असेल. ठीक आहे, पहा तुम्ही अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे, अजिबात कोणी मिस करू नका, शेवटपर्यंत पहा. श्री श्री झाला, आता क साठी के. आता बघा इथं काय बघा, लक्ष द्या, कान आहे, कान आहे म्हणून ए, श्रीकान न न. आता बघा ह्याचा न चा उच्चार होतोय, कस काय ओळखलं सर तुम्ही, कस काय ओळखलं न चा होतोय का म चा होतोय? अरे हे बघ ना लाईन कोणती आहे, श्रीकांत पुढं त आहे ना, अनुस्वारानंतर अक्षर कोणतं आहे, त आहे. आता त अक्षर आहे, मग त बघा इथं अनुस्वार याच्यावर ठरतो, बघा याच्या याच्या लाईनवरती ठरतो. इथं काय एन, म्हणून के श्रीकांत म नाही येणार. बघा भ आला की म घेतला होता, म्हणजे याच्यातलं कोणतं येऊ दे अनुस्वारानंतर, प येऊ दे, फ येऊ दे, ब येऊ दे, भ येऊ दे, मग ते आपल्याला मग यावं लागेल, मग ते आपल्याला मग यावं लागेल. पण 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 जर का त थ द ध ट ठ ड ढ ह्यांना बघा नाही ना, करते का नाही करते, लक्षात आलं असेल तुमच्या. चला जाऊ पुढे. म्हणजे काय, श्रीकांत कान आणि तटी तटी, हे बघा त साठी टी असतो, तटा त साठी टी, श्रीकांत झाला. आता सोपान, सोपान स साठी काय वापरतो बघा, स साठी काय वापरतो रे, स साठी यस, यस. काना एक मात्रा, काना एक मात्रा, काना आणि योगा, काना आणि एक मात्रा काय वापरतोय, ओ, काय वापरतोय, ओ, म्हणून सो. प प पी प पी प पी, बघा प पी प पी, कळलं असेल तुम्हाला, पपी वापरलं. का काना आला, काना आला, काना काना काना, बघा काना, कानासाठी काय, हे बघा कान्याचं चिन्ह, हे काना आहे, काना काना, कान्यासाठी ए सोपा. आणि न न नळासाठी, न न नळासाठी या सोपा. आता माधू, माधू, माधूचं बघा, माधूसाठी म साठी यम, म साठी यम. आता काना नाही मात्रा नाही, म्हणजे इकडे बघा सुरुवातीला असेल तर त्याच्यात अ चा उच्चार घ्यायचा, म नंतर काय बघा, ह ह साठी एच असतो. कुठे गेला रे ह? बघा, ह ह ह ह ह ह साठी एच असतो. ह काना आहे, कान्यासाठी काय वापरतो बघा, कान्यासाठी काना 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 कान्यासाठी हे वापरतो महा. दडी डडी दडी डडी, हे बघा the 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 दडी. आणि इथं कसला उकार आहे? दुसरा उकार. मग उ- हा बघा, जसं वेलांटीच्या बाबतीत आहे तसं उकाराच्या बाबतीत सुद्धा आहे. जसं वेलांटीच्या बाबतीत आहे, लक्ष द्या, वेलांटी दुसरी असली तरी गृहीत धरायची ती पहिली आहे, आणि दुसरा उकार जरी असला तरी तो गृहीत धरायचा पहिलाच आहे. म्हणून काय करायचं बघा, हा जरी पलीकडे असला तरी त्याला गृहीत धरायचं. इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करताना, इंग्लिशमध्ये लेटर त्याच्यात म्हणजे इंग्रजी स्पेलिंग लिहित असताना जरी दुसरा उकार असला जरी दुसरा उकार असला तरी तो पहिला गृहीत धरायचा. मग पहिल्या उकारासाठी काय वापरतात? यू, म्हणून यू माधव. आता योगेश बघा, ये ये गाईसाठी काय वापरतो? य य य य य वाय वाय वाय. कुठे गेलं रे गाई? वाय ठेवलेले नाव आहे म्हणून पहिलं अक्षर कॅपिटल वाय. बर, इथपर्यंत आलो. काना एक मात्रा, काना एक मात्रा, काना एक मात्रेसाठी काय वापरतो? काना आणि एक मात्रा ओ ओ हो. ग ग साठी काय वापरतात रे? गजी गजी. कुठे गेले गजी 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 गजी? हो का, गजी गजी म्हणजे ग, ग साठी जी. आता एक मात्रा आहे, एक मात्रेसाठी काय वापरतो? एक मात्रेसाठी ई वापरतोय का वरती एक मात्रा ई, योग्य. आता श, श साठी काय वापरतो? S H S H S H. झालं झालं. शेवटी काना नाही मात्रा नाही, मग शेवटच्याला हे नाही लिहायचं, चटकन उच्चार. आता आर्याचं करू, आर्याचं आर्याचं बघा. आता आर्याचं कसं आहे लक्ष द्या. अ साठी नेहमी ये, अ किंवा आ साठी नेहमी ये वापरतो. आता इथं आ आय आ आ साठी काय वापरलं? ए. आणि नंतर बघा आ र या, आ र या. बघा इथं वरचा जो रफार आहे तो र असतो आणि हा ये आर र या, आर्या आर्या आर्या, आर र र र. आणि ये या गाईसाठी वाय आणि काना आहे म्हणून ए, आर्या. कमल. आता बघा कमल मुद्दाम घेतले हे नाव, काना नाही मात्र नाही, बरीच पोरं याला चुकतात. के एम एल चूक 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 म्हणतोय चूक, असं चालत नाही, असं चालत नाही. लक्ष द्या लक्ष द्या. आता कमलसाठी बघा, कमलसाठी क साठी के, क साठी के, कॅपिटल के काढलं. काना नाही मात्रा नाही म्हणून अ चा उच्चार होतो आणि अ साठी ये क. हे बघा मी इथं काय केले, ह्या फुली केले म्हणजे काहीच नाही, काहीच नाही, त्या अक्षरामध्ये काहीच नसेल तर अ लपलेला असतो, फक्त शेवटचा वगळून, म्हणजे शेवटचं हे वगळायचं, हे पण हे पण वगळणार, हे पण वगळणार, म्हणजे हे घेणार नाही. इथं पण बघा शेवटच्यात घ्यायचा नाही फक्त, हो इथं पण नाही घेतला. मग बाकीचे जे अगोदरचे असतील, शेवटचा सोडून अगोदरचे जे अक्षर अगोदरचे असतील त्यांच्यामध्ये तुम्हाला कंपल्सरी, त्यांच्यामध्ये तुम्हाला कंपल्सरी अ लपलेलाच असतो.
ॲक्च्युली पहा क. आता म साठी यम. सर तुम्हाला कसं काय कळलं हे का म साठी यम? बरं, काना नाही मात्रा नाही, अगोदर आला तर अ समजायचा त्याच्यात मग, आणि ल साठी एल असतो, पण शेवटच्या मध्ये अ नसतो असं गृहीत धरायचं, कारण तो चटकन उच्चार केला जातो, कारण तो चटकन उच्चार केला जातो म्हणून कमल. आता सुमन, सुमनसाठी बघा स साठी यस, पहिला उकार, पहिला उकार इथं आहे बघा, पहिला उकार कुठे गेला, पहिला उकार, पहिला उकार, हो, पहिला उकार यू, यू सु. नंतर बघा म, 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 म साठी यम, मग म साठी यम, काना नाही मात्रा नाही म्हणून ई, आणि न साठी एन, बघा न साठी एन नाही दिसलं, दिसतंय का, न साठी एन. बर सुमन. आता पाहूया रिद्धी, र र अर तर र ठेवलेलं नाव म्हणून आर कॅपिटल, र, रला पहिली वेलांटी, हे बघा पहिली वेलांटी, पहिली वेलांटी, पहिली वेलांटी, पहिल्या वेलांटीसाठी आहे म्हणून आर. आता इथं द पण आणि ध पण, मग द साठी काय वापरतो बा, पाय मोडलाय म्हणजे त्याच्यात काही स्वर नसतो बघा. द साठी काय डी, द साठी काय द साठी डी, आणि ध साठी काय आहे पुन्हा ध साठी डी एच आहे, म्हणजे हा ध पण डी एच. आणि जरी दुसरी वेलांटी असली तरी ती पहिली गृहीत धरायची असते, लक्षात ठेवा. आणि दुसरी वेलांटी जरी असली तर पहिली गृहीत धरून रिद्धी. समजलास तुम्हाला, समजलास शंभर टक्के समजलं. चला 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 पुढे जाऊ. आता सोनालीचा स स आला, स साठी एस, स साठी एस, स साठी हा स साठी एस कॅपिटल, पहिलं ठेवलेलं नाव आहे, पहिलं अक्षर कॅपिटल. काना एक मात्रा, काना एक मात्रा, काना एक मात्रा, काना एक मात्रा ओ, काना, कारण सो ओ ओ ओ ओ ओ न न न साठी एन, नयन, नयन, काना आहे, काना बघा, काना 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 ई सोना. ल साठी एल, ल साठी एल. असं जरी दुसरी वेलांटी असली तरी गृहीत कोणती धरायची रे बाबांनो, हे बघ इथं पण पहिली, कारण दुसऱ्या वेलांटीसाठी खरं तर आपण डबल ई वापरतो, डबल ई वापरतो, पण जरी दुसरी असली तरी गृहीत धरायची आपल्याला पहिलीच, पहिला उकार पण आणि उकार आणि वेलांटी दोघांच्या बाबतीत. म्हणून बघा, म्हणून बघा, म्हणून या ठिकाणी आय सोनाली. स्नेहल. आता हे दोन्ही एकत्र आहेत, एकत्र आहेत, मग स साठी एस, न साठी एन. आता व्हिडिओ थोडा मोठा होतोय, तुम्ही इकडे पाहून घ्या, तुम्ही इकडे पाहून घ्या नंतर, कारण मी थोडं फास्ट घेतो आता, व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून. बरं, एक मात्रा म्हणल्या ई, आणि ह, ह साठी एच, काना नाही मात्रा नाही म्हणून ए, आणि ल, ल साठी एल, ल साठी ल आणि ल साठी एल वापरतात. बर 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 मग सर तुम्ही इथं काना मात्रा नसताना ए वापरलं आणि ह्याला नाही वापरलं, शेवटी आला की वापरायचा नाही, एवढं लक्षात ठेवा. चला नीलम, न साठी एन, पहिली पहिली वेलांटी आय, नंतर ल साठी एल, काना नाही मात्रा नाही म्हणून ए, शेवट म, म साठी एम, पण शेवटच्या मध्ये ए घ्यायचा नाही, काना मात्रा नसेल. हे पहिलं लक्षात ठेवा. बरीच मुलं इथं चुकतात, बरीच मुलं इथं चुकतात, कारण ह्याला देत नाही म्हणजे त्याला नाही म्हणलं ह्याला कुठून.
थोडे लक्षात घ्या बाळांनो. चला शेवटचं चटकन उच्चार. आ, आ साठी ये, बघा बघा, आ साठी ये, आ साठी ए. बर बर बर. नंतर काय? र, र साठी आर असतो. काना एक मात्रा म्हणजे row, O O O O R, row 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 ओ ओ. काना एक मात्रा, काना एक मात्रा, काना एक मात्रा, रो रो. ही ह साठी एच आणि ही दुसरी वेलांटी असली तरी गृहीत धरायची पहिली वेलांटी आणि आय, अशा पद्धतीने. चला पुढे. आता वैभवी. आता व साठी एकतर व्ही किंवा व्ही किंवा डब्ल्यू, व साठी व्ही किंवा डब्ल्यू. व कुठे गेला बघा आपला, व्ही किंवा डब्ल्यू. बर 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 बर. मग आता व साठी व्ही पण ठेवलेलं नाव आहे म्हणून व्ही कॅपिटल. आणि याच्यावरती दोन मात्रे आहेत. दोन मात्रे म्हणजे काय रे? दोन मात्रे म्हणजे काय रे? ए आय, ऐ, वै वै वै. नंतर वैभवी, वैभवी भ साठी बी एच, काना नाही मात्रा नाही म्हणून काय रे? ए. आणि व साठी व्ही किंवा डब्ल्यू आणि दुसरी वेलांटी असली तरी पहिली गृहीत धरूनच आय द्यायचा. अनुष्का करू शेवटचं, अनुष्का. आता खरं तरी इथं बाजूला एक देवाच्या मंदिराची आरती चालू आहे, त्याच्यामुळे तिकडे थोडासा एक ढोल वाद्याचा आवाज येतोय आणि त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ हे तर खरं तुम्हाला पटपट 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 मी फास्टमध्ये सांगून घेतो. पहा अनुष्का, अनुष्कासाठी अ साठी ए, न, नला पहिला उकार आहे, मग न, न साठी पहिल्यांदा एन आणि उकार, उकार पहिला उकार म्हणजे यू, यू. आता याच्यामध्ये श, श षटकोनाचा आहे बघा, श, श साठी काय रे? एस एच, एस एच आणि क साठी के, के काना आहे म्हणून ए, अनुष्का. गोदावरीचं करून घेऊ पटकन आपण तसंच. गोदावरी पहा, झी कॅपिटल नाव ठेवलेलं नाव आहे नदीचं, झी. काना एक मात्रा, ओ गो दडी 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 दडी, काना आहे म्हणून ए गोदा. व साठी व्ही किंवा डब्ल्यू, डब्ल्यू घ्या नाही तर व्ही घ्या, डब्ल्यू ए काना नाही मात्रा नाही म्हणजे अगोदरच्यात घ्यायचा आहे, अ घ्यायचा आहे. आणि र जरी दुसरी वेलांटी असली तरी पहिली गृहीत धरून गोदावरी. कावेरी, क साठी के, काना आहे म्हणून ए, व साठी व्ही, एक मात्रा म्हणून ई, एक मात्रा, एक मात्रा, एक मात्रा ई, एक मात्रा. र आर साठी, र साठी आर, दुसरी वेलांटी आहे तरी ग्रह पहिलीच गृहीत धरायची आणि पहिली वेलांटी गृहीत धरणे कुठं गेली पहिली वेलांटी, दुसरी असली तरी पहिली गृहीत धरायची, धरायची स्पेलिंग तयार करताना तसंच. चला नंतर न साठी एन, काना नाही मात्रा नाही म्हणून ए न.
न नर्म, नर्म. रचा उच्चार अगोदर तर र का अगोदर का म अगोदर? बघा ना, नर र म, नर्म म्हणजे रचा अगोदर म्हणून आर आणि मग म, नर्म म म म नर्म. काना नाही मात्रा नाही ए आणि द साठी डी आणि कान्यासाठी ए, नर्मदा. आता तसंच मुळा मुठा करू, मुळा मुठा. बघा, म साठी यम, पहिला उकार यू, ळ साठी एल, कान्यासाठी ए डॅश, मुठा मुठा यम. हे खरं तर पहिलंच अक्षर कॅपिटल म्हणून आता ते तसंच ठेव. आणि यम पहिला उकार यू, ठ ठ ठशासाठी टी एच असतो, ठ ठ ठशासाठी टी एच असतो, ठ ठ ठशासाठी टी एच असतो. काना आहे म्हणून मोठा, मुळा मोठा. पंचगंगा. आता हे दोन करून घेऊ पटकन. चल, पंचगंगा. प साठी पी, काना नाही मात्र नाही, म्हणजे अनुस्वार आहे. अनुस्वार आहे म्हणलं काय ए एन किंवा ए एम. पंच च च पंच च च, कळतंय का? म्हणजे काय होईल बघा, इथं एन ए एन पन नचा उच्चार पंच साठी सी एच, काना नाही मात्र नाही ए, गंगा. ग ग साठी जी, त्या अनुस्वार आहे म्हणून ए एन किंवा A M, Ganga A N A N. आणि पुन्हा जी ग साठी जी, कान्यासाठी ए, पंचगंगा. शोभा शोभा. श श श्याम रोगाचा आहे, श श श्याम रोगाचा आहे म्हणलं काय लिहिणार? श श श्याम रोगाचा. बघा इथं काय एस एच ठेवलेलं नाव म्हणून एस कॅपिटल, काना एक मात्रा शो, काना एक मात्रा का काना आणि एक मात्रा असेल तो शो. भ साठी बी एच, भ साठी काय रे बघा, भ भ भ बाजूचा काय बी एच दिसतंय का रे? बी एच शोभा, काना आहे म्हणून. बर, प्रांजली. आता प आणि र एकत्र आला इथं बघा, नीट लक्ष द्या, इथं प आणि र एकत्र आलाय म्हणजे प्रा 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 पी प रा प्रा, काना आहे म्हणून ये प्रा आणि ए एन अनुस्वार आहे म्हणून एन, प्राण ज साठी जे जे आणि काना नाही मात्र नाही म्हणून ए, ल साठी एल आणि जरी दुसरी वेलांटी असली तरी पहिली ग्रह धरून इथं आहे द्यायचं प्रांजली. पहा ना मस्त विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की अतिशय बघा, तुम्ही कोणत्याही जाहिरातीला बळी पडू नका. जो खरं ज्ञान ज्ञान तुम्हाला देणारा शिक्षक आहे अशाच शिक्षकांचे व्हिडिओ पहा असं म्हणेन मी. काय काय करणार, एकदम असे छोटे छोटे ट्रिक्स आणणार, तुमच्या पुढे मांडणार. अरे पण हे असंच का आणि ते तसंच काय, हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्हाला पर्याय नाही, modern academy आणि कारंडे सर. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ नेहमी पाहत चला. आमच्या या अशाच ज्ञान देणाऱ्या व्हिडिओंना शेअर करा, लाईक करा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.